आला या या जागराला या हो तुम्ही जागराला या या जागराला या हो तुम्ही जागराला या या.
नमस्कार मंडळींनो, आम्ही मातोश्री अंजनाबाई मुंदाफळे समाजकार्य महाविद्यालय नरखेड येथून आलो असून अ, स्वच्छता ही सेवा अंतर्गत पथनाट्य सादर करणार आहे. या पथनाट्याचा उद्देश असा आहे की प्लास्टिकचा परिणाम कसा होतो हे आम्ही या पथनाट्यातून दाखविणार आहे.
नमस्कार मंडळींनो, मी आहे प्लास्टिक. माझ्यामुळे काय होते तुम्हाला माहित आहे का? मी सर्वांसाठी घातक आहे. मी प्राण्यांना मारू शकतो व प्राण्यांच्या पोटामध्ये गेलो की त्यांची मृत्यू होते. मी प्राण्यांची मृत्यू होते. मी पृथ्वीसाठी हानिकारक आहे. माझ्यामुळे मी लोकांना व जनावरांना मी मारू शकतो. एवढी माझ्या शक्ती आहे, एवढी माझ्या शक्ती आहे. मी सर्वांसाठी धोका आहे. पृथ्वीचा करतो अंधकार, मी मी भविष्याचा करतो अंधकार. मला कोणी समजत नाही. प्लास्टिक आहे माझ्या.
अमाबाई, हे कोणाची गाय आहे रस्त्यावर पडली? अमा, हे तर माझ्या शांती शांतीची गाय, हे तर माझ्या घरापाशी राहते. शांती, ओ शांती, का झालं वा? हो, हे पाय ना, रस्त्यावर तुझी गाय पडली आहे.
का झालं व माय मागाईले? माई गाय मला सोडून गेली व, मेली व माई गाय, मेली माझी गौरी गाय, मेली मेली माझी गौरी गाय मेली. ओ शांता, शालू ये व, माई गौरी गाय मेली व. काय झालं व तुझ्या गाईला? काय नाही व, माई गाय मला सोडून गेली व. कोणत्या मूर्त्यानं प्लास्टिक टाकलं माय व, ते मा गाईनं खाल्लं व, न माई गाय मला सोडून गेली व. मेली माझी गौरी गाय, मेली माझी गौरी गाय मी. आता मा लेकराच्या दुधा पाण्याचं कसं होईन व? मा गाईनं प्लास्टिक खाल्ली व, न माई गाय मला सोडून गेली व. मेली माझी गौरी गाय, मेली मेली माझी गौरी गाय.
हम्म,
आलू घ्या आलू, कांदे घ्या कांदे, दाल बेटी दाल बेटी, बदल टमाटर टमाटर.
कसे दिले कांदे?
कशी दिली बाई कांदे, टमाटर? कशी दिली बाई?
भेंडी दहाच्या अर्धा किलो. तुमची हा द्या, पिशवी द्या.
पिशवी नाही आणली आम्ही ना.
अरे पि पिशवी का बरं ना आणली?
आमच्याकडे पिशवी नाही आहे.
मग अरे तुम्ही ना मध्ये विचाराने टाकला. पा, पॉलिथीन हे विकणं आणि घेणे, पॉलिथिनचा वापर करणं गुन्हा आहे. नगर परिषदनं सांगून ठेवलाय का पॉलिथिनचा पॉलिथिनचा आमच्यावर तीन हजार रुपये दंड आहे.
देत असेल तर द्या मग बाई, नाही चाललो आम्ही.
पा, मा धंद्याचा टाइम आहे, मी देऊन राहील.
काय गो माय, ह्या मास्तरांनी एवढं सारं लिहायचं सांगून दिलं, हे लिहा ते लिहा, काही समजत नाही काय लिहायचं तर.
बरोबर आहे, टेन्शन नको घेऊ, आपण काहीतरी खाऊन घेऊ. घे घे कुरकुरे.
हो हो तर हे घे चॉकलेट. आता हा कचरा कुठे फेकायचा?
रस्त्यावर फेकायचा.
काय हे लोक रस्त्यावरच कचरा फेकतात. नगर परिषदवाल्यांनी कचरा कुंडी देऊनही ते रस्त्यावरच टाकतात. ही आमची जबाबदारी आहे का?
कॅरी बॅग नाही का बाई हे डॉक्टर आणि का बाई या नर्सा इथंच कचरा टाकून ठेवते. का आम्ही ना ठेकापत्र घेतलंय का यायचा कचरा उचलायचा? का आम्ही ना धुतला? यायला काही समजतच नाही. इंजेक्शन इंजेक्शन दवायाच्या पुड्या इथंच टाकून ठेवते.
नमस्कार मंडळी, आम्ही तुमच्या समोर प्लास्टिक विषयी पथनाट्य सादर केलं. आमचं पथनाट्य करण्याचा इथे एकच उद्देश आहे की प्लास्टिक आपल्या जीवनामध्ये किती धोकादायक आहे. प्लास्टिकचा उपयोग आपण करतो, त्याच्यामुळे किती परिणाम होतात आपल्याला माहिती आहे का?
नाही.
आपण प्लास्टिकचा उपयोग करतो, प्लास्टिक आपण वापर केला की कुठे इकडे तिकडे फेकून देतो. ते इकडे तिकडे फेकल्यामुळे आता तुम्ही नाटका नाटकामध्ये बघितलं की गायीने प्लास्टिक खाल्ले आणि त्यामुळे गाय मरण पावली.
जर आपण प्लास्टिक इकडे तिकडे फेकलं तर गायीचा मृत्यू, जनावरांचा मृत्यू होतो. आपल्यामुळे आपण मानवाच्या मानवाच्या आरोग्याला आपण धोक्यात टाकत आहोत, त्या त्याचप्रमाणे आपण जनावरांचे सुद्धा आरोग्य धोक्यात टाकत आहोत, त्यांचा मृत्यू होतो. प्लास्टिकमुळे आपण प्लास्टिक इकडे तिकडे फेकलं तर ते नाल्यामध्ये, गटारामध्ये जाऊन अडतात आणि त्यामुळे ते पाणी तिथे साठून राहते. त्यामध्ये अनेक प्रकारचे डास होतात, आपल्याला अनेक प्रकारचे आजार होतात. त्यामध्ये मलेरिया, डेंग्यू या यासारखे त्याच्यामध्ये जंतू होतात आणि ते आपल्याला आजार होतात. आपल्याला प्लास्टिकचा उपयोग आपल्याला टाळायचा आहे. प्लास्टिकमुळे आपल्याला अनेक प्रकारचे आजार होतात. तसेच प्लास्टिक बाजारामध्ये प्लास्टिकचा उपयोग केला जातो. प्लास्टिकच्या पिशवीमध्येच आपल्याला सामान दिलं जाते. घरातील कोणतीही किराणा वस्तू आणायची असेल तर प्लास्टिकची प्लास्टिकच्या वस्तूमध्ये दिली जाते. आपल्याला प्लास्टिकचा उपयोग टाळायचा आहे. तसं आपल्या प्लास्टिक ऐवजी कागदी पिशव्यांचा उपयोग करायचा आहे आणि प्लास्टिक आपल्याला टाळायचे आहे. प्लास्टिक आपल्या जीवनामध्ये हानिकारक आहे. प्लास्टिक जर आपण इकडे तिकडे फेकलं तर त्याचा उपयोग आपल्याला त्याच्यामुळे हानी पोहोचते. जर आपण प्लास्टिकला जाळले तर त्याची विषारी रसायने पर्यावरणाला सुद्धा हानी पोहोचवते. आपल्याला प्लास्टिकचा उपयोग टाळायचा आणि प्ला प्लास्टिकच्या ऐवजी कागदी पिशव्यांचा उपयोग करायचा आहे. धन्यवाद.